नमस्कार, मी ज्योत्स्ना सावरकर. मी मुंबई कांदिवलीला राहते. अभिवाचन कथा स्पर्धेमध्ये मी स्वतः लिहिलेली एक कथा सादर करणार आहे. कथेचं नाव आहे अशी केली मात. अक्षरा सध्या तिच्या आयुष्यात एका फार मोठ्या महत्त्वाच्या वळणावर होती. तिच्या ऑफिसमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं प्रेझेंटेशन होणार होतं. त्यामुळे गेले दोन तीन दिवस ती त्याच तयारीत होती. एक मोठा क्लायंट आणि करोडोंचा कॉन्ट्रॅक्ट मिळण्याचं काम या प्रेझेंटेशनवर अवलंबून होतं. हे जर यशस्वी झालं तर अक्षराचं प्रमोशन निश्चित होतं. म्हणून ती त्यावर फार मेहनत घेत होती. सकाळी ऑफिसला जाताना आईने तिच्या हातावर दही ठेवलं. बाबांनी यशस्वी भव म्हणून आशीर्वाद दिला. तिने एक हलकंसं स्मित केलं आणि ती ऑफिसला जायला निघाली. तिच्या डोळ्यात आत्मविश्वास होता आणि मनात एक वेगळाच जिद्दीचा प्रकाश. ऑफिसमध्ये ठरलेल्या वेळेत प्रेझेंटेशन सुरू झालं. अक्षराने सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण सादरीकरण अत्यंत प्रभावीपणे, आत्मविश्वासाने आणि व्यावसायिक पद्धतीने केलं. तिच्या आवाजात दृढता होती आणि हावभावात आत्मभान. सगळ्या उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात तिचं कौतुक केलं. आता बस वाट होती क्लायंटच्या निर्णयाची आणि थोड्या वेळातच क्लायंटने अनाऊन्स केलं की डील फायनल झालं. मग काय, ऑफिसमध्ये अगदी आनंदी वातावरण तयार झालं. अक्षराचं सर्वजण अभिनंदन करू लागले. संध्याकाळी घरी आल्यावर जेव्हा तिने आईबाबांना ही सा बातमी सांगितली तेव्हा दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू आले. आईने तिच्या कपाळावर हात ठेवून मूकपणे आशीर्वाद दिला. ती आपल्या रूममध्ये जात असताना तिला आईबाबांचं बोलणं ऐकू आलं. आई म्हणत होती, आपल्या पोरीचा खरंच अभिमान वाटतो हो. किती मोठ्या हिमतीने तिने आपल्या शारीरिक व्यंगावर मात केली. त्यावर बाबा म्हणाले, खरंय, आपली अक्षरा खूप खंबीर आहे. रूममध्ये येऊन बेडवर पडल्यावर तिला संपूर्ण भूतकाळ डोळ्यासमोर उभा राहिला. माधवराव आणि मीनाताई जोशी यांचं एक आदर्श, मध्यमवर्गीय, चौकोनी असं सुखी कुटुंब होतं. त्यांना दोन मुलं, अक्षरा आणि तिचा धाकटा भाऊ अमित. घरात सकारात्मक विचार, धार्मिक वातावरण आणि परस्परांबद्दल असलेलं प्रेम यामुळे त्यांचं कुटुंब एक आदर्श कुटुंब म्हणून ओळखल्या जात होतं. अक्षरा लहानपणापासूनच अभ्यासात हुशार आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्येही ती उत्साहाने भाग घ्यायची. अमितही खूप हुशार होता. पुढे जाऊन त्याला चार्टर्ड अकाउंटंट बनायचं होतं. सगळं कसं अगदी सुरळीत सुरू होतं. पण नियतीला कदाचित हे सुख बघवलं नाही. एक दिवस ऑफिसमधून घरी येताना अक्षराच्या स्कूटरला एका ट्रकने जोरात धडक दिली. तिचा फार मोठा अपघात झाला. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. डॉक्टरांनी सगळे प्रयत्न केले, पण तिचा एक पाय डॉक्टर वाचवू शकले नाही. त्यामुळे तिला एक लाकडी पाय बसवावा लागला. आई बाबा पार खचून गेले. त्यांना अक्षराची अवस्था बघवेना. पण अमितने त्यांना सावरलं. म्हणाला, आई बाबा, आपणच जर असे खचून गेलो तर ताईला कोण आधार देणार? हे शब्द जरी एका लहान भावाने उच्चारले तरी त्यातील ताकद प्रचंड होती. त्याने सर्व घर सावरलं. अक्षराच्या डोळ्यासमोर भविष्य धूसर झालं. तिला वाटलं आता नोकरी, करिअर, स्वप्न सगळं संपलं की काय.
एक दिवस तिच्या ऑफिसमधले सहकारी आणि बॉस तिला भेटायला आले. बॉस म्हणाले, तू ऑफिसची अजिबात काळजी करू नको. आधी तू पूर्णपणे बरी हो आणि मगच ऑफिस जॉईन कर. बॉसच्या या बोलण्याने तिला थोडा धीर आला. हळूहळू अक्षराच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. आई, बाबा, अमित तिची खूप काळजी घेत होते. काही दिवसातच तिने ऑफिस जॉईन केलं. सुरुवातीला तिला थोडा संकोच वाटला, पण तिने आपल्या कर्तृत्वाने सगळ्यांना विसरायला लावलं की ती अपंग आहे. कोणी तिला दया दाखवली नाही, कारण तिने त्याची संधीच कोणाला दिली नाही. तिने आपल्या कामात पूर्णपणे स्वतःला झोकून दिलं. तिला कधीच तिच्या व्यंगाची ढाल बनवायची नव्हती. उलट हेच व्यंग तिने आपली ताकद बनवलं. काही महिन्यांनी तिचे जुने बॉस रिटायर्ड झाले आणि त्यांच्या जागी आला सार्थक दामले नावाचा एक तरुण, उमदा, देखणा आणि समजूतदार मुलगा. त्याने ऑफिसमध्ये आल्या आल्या सगळ्यांना आपलंसं केलं. अक्षरा तर त्याला विशेष भावली. तिचं काम, तिचा कामाबद्दलचा दृष्टिकोन, चिकाटी, कर्तृत्व या सगळ्यांनी सार्थक प्रभावित झाला. हळूहळू दोघांच्या वागण्या बोलण्यात एक मोकळेपणा आला. ऑफिस सुटल्यानंतर दोघे एकमेकांना बाहेर भेटू लागले, कॉफी घेऊ लागले. सार्थकच्या मनात तिच्याबद्दल आदर तर होताच, पण आता एक खास आपुलकी निर्माण झाली. एक दिवस त्याने धीर करून तिला प्रपोज केलं, पण अक्षराने नकार दिला. तिला कुणाची दया, सहानुभूती नको होती. ती म्हणाली, मी माझ्या आयुष्यात खुश आहे. लग्न करून मला कुणावर भार बनायचं नाहीये. सार्थक म्हणाला, कोणी सांगितलं की तू भार बनणार आहे म्हणून? माझ्या भावना तुझ्या व्यंगावर आधारलेल्या नाहीयेत. मी तुझा आदर करतो. अक्षरा म्हणाली, सॉरी, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं, पण मी तरी काय करू? दुधाने तोंड पळवलं की माणूस ताकही फुंकून पितो. सार्थक म्हणाला, म्हणजे? अक्षराने सांगितलं, ॲक्सिडेंट आधी माझं लग्न ठरलं होतं. साखरपुड्याची तारीख पण निश्चित झाली होती. सगळ्या दोन्ही घरात अगदी आनंदी वातावरण होतं. साखरपुड्याच्या आठ दिवस आधी माझा ॲक्सिडेंट झाला. मुलाकडची मंडळी मला दवाखान्यात भेटायला आली. त्यानंतर दोन तीन दिवसांनी ते घरी पण आईबाबांना भेटायला आले. बाबा त्यांना म्हणाले, आपल्याला साखरपुड्याची तारीख थोडी पोस्टपोन करावी लागेल. त्यावर मुलाची आई लगेच म्हणाली, नाही, आता त्याची काही गरज नाही, आम्ही हे लग्न मोडतोय. आईबाबांसाठी हा आणखी एक धक्का होता. बाबा म्हणाले, असं नका करू हो, आमची सगळीकडे बदनामी होईल. त्यावर मुलगा म्हणाला, तुमचं म्हणणं ठीक आहे काका, पण मी पूर्ण आयुष्य एका अपंग मुलीबरोबर नाही ना काढू शकत. आईबाबांनी त्यांना खूप समजावलं, पण ते काहीही ऐकायला तयार नव्हते. अक्षराचं हे बोलणं ऐकून सार्थकला तर खूपच राग आला. तो म्हणाला, what nonsense, असं काय म्हणायचं ह्या मुलाला आणि त्याच्या आईवडिलांना? आणि हेच जर त्यांच्या मुलाच्या बाबतीत झालं असतं तर? अक्षरा म्हणाली, पण तुम्ही का स्वतःला एवढा त्रास करून घेता? आणि म्हणूनच मी तुम्हाला लग्नाला नाही बोलले, कारण भावनेच्या भरात जाऊन तुम्ही माझ्याशी लग्न करालही, पण पुढे जाऊन तुम्हाला या गोष्टीचा पश्चाताप होऊ शकतो, म्हणून मी लग्नाला नाही म्हणाले. सार्थक म्हणाला, कोण म्हणतं की मला या लग्नामुळे पश्चाताप होणार आहे म्हणून? तुझ्या येण्याने उलट माझे आयुष्य बहरणार आहे.
मी तुला मगाशीच सांगितलं की माझ्या भावना तुझ्या व्यंगावर आधारलेल्या नाही आहेत. तुझा आत्मविश्वास, कष्टाळूपणा, कर्तृत्व हेच मला भावतं. तुझा शारीरिक त्रास मला अडथळा नाही वाटत. उलट तू त्यावर केलेली मात यामुळेच मी तुझा आदर करतो. निर्णय तुझा आहे. मी तुझ्या उत्तराची वाट बघेन. अक्षराने घरी येऊन सार्थकचं सर्व बोलणं आईबाबांना सांगितलं. आईबाबांना त्याच्या या निर्णयाचं खूप कौतुक वाटलं आणि त्यांनी लगेच संमती पण दिली. सार्थकच्या आईबाबांना तर अक्षरा सून म्हणून आधीच आवडली होती. एका कार्यक्रमात त्यांनी तिला बघितलेलं होतं आणि तेव्हाच ती त्यांच्या मनात भरली होती. बघता बघता दोन्ही घरात लग्नाची तयारी सुरू झाली. सर्व आनंदी वातावरण होतं. सार्थक आणि अक्षरशः वरचेवर आता एकमेकांना भेटू लागले. अक्षराच्या बोलण्यात सर सर हा उच्चार नेहमी यायचा. एक दिवस सार्थक तिला म्हणाला, काय गं तू मला सारखी सर सर म्हणते, आता मी तुझा होणारा नवरा आहे ना, मला फक्त सार्थक म्हणायचं. त्यावर अक्षरा लाजून म्हणाली, इश्श. सार्थक म्हणाला, अच्छा, म्हणजे तुला लाजताही येतं तर. त्यावर ती परत चिडून म्हणाली, जा, मी तुमच्याशी आता बोलणारच नाही. सार्थक म्हणाला, हो, म्हणजे तुला रागवताही येतं तर. आणि असं म्हणून दोघेही खळाळून हसले. बघता बघता लग्नाची तारीख जवळ आली आणि ठरलेल्या तारखेला दोघांचंही लग्न झालं. आज अक्षरा समाजासमोर एक उदाहरण ठरली. शारीरिक व्यंग असला तरीही ती आज एक यशस्वी, प्रेरणादायी सहकारी होती. एक आदर्श मुलगी, आदर्श सून आणि आता एक आदर्श सहचारिणी पण होती. तिच्या या यशामागे स्वतःची मेहनत, कुटुंबाचा आधार आणि सकारात्मक दृष्टिकोन हे सर्व महत्त्वाचं ठरलं. अक्षराने दाखवून दिलं, दुःख, अपघात, अपयश काहीही असो, माणूस जर खंबीर असेल तर तो कोणत्याही संकटावर मात करू शकतो. अशी होती अक्षरा, जिच्या नावासारखीच चमकणारी, निर्धाराने आयुष्य जगणारी. धन्यवाद.